नाही नाही होणार नाहीत असं म्हणतो हो देणार नाही असं नाही काय ते सर ते कोणीतरी होता प्रश्न की अधिवेशन बोलवलं आणि ते निवडणुका लागणार आहेत असं अधिवेशनाची तर गरजच नाहीये मी याच्यावर हा मी याच्यावर तर ठामच नाही अधिवेशनाची गरजच नाहीये याच्यावर तर ठामच आहे पण मराठा आरक्षण दिल्याशिवाय निवडणूकच होणार करणार नाहीत सरकार होणार नाहीत मग सरकार करणारच नाही एवढा मोठा प्रश्न इथं धुमसुत इथं जनते मरणाची परेशानी हे प्रश्न सोडून त्याच्यात रच काय मग तुम्हाला आला आला अमुक अमुक आला प्रचार करायचा भोंगे त्याच्यात त्याच्यातच काय तुम्हाला मग एवढा मोठा प्रश्न इथं इथं लोकांच्या लेकरांचे मूर्दे पडायला लागले प्रश्न सोडायचे सोडून तुम्ही सरकारच येत ना आत्ता प्रश्न सोडा सरकारने प्रश्न सोडायचा जनतेने केलेला मागणी ते वेत लागले का मधीच ही वेत सोडून घेणारच नाही ते मराठ्यांचं आरक्षण मिळेपर्यंत तेच घेणार नाही आता आम्हाला काय माहिती ते खबरदारी घेतं काय करते आहे ते त्यालाच माहीत खबरदारी घेत आहे काय करत आहे नाही दिलं तर आम्ही गेलोत का नाही दुसरं नाही दिलं तर का नाही दिलं तुम्ही सांगितलं कोणी होतं तुम्ही देतो काय दा तुम्हाला आहे आम्हाला नाही का आम्हाला बी तुम्हाला नाही का देतो कोण म्हणलं होतं तुम्ही दिलं का नाही दिलं म्हणून गेले नाही जमावबंदीचा फार म्हणाल माहिती त्यांना काय झाले ती काही दुसरंच असेल आमसाठी काय हाल करत आमसाठी केलं तरी आमचं जर ठरलंच नाही ठरलं तर आम्ही जातच असतो आमचं ठरलंच नाही आमचा तो काही विषयच नाही तुम्ही देतो म्हणले होते आमची फसवणूक का केली हा सगळ्यात मोठा विषय मग मग कारण आम न्याय आम्हालाच मिळणार सगळ्या बाजून जनतेच्या बाजूनं न्याय आम्हालाच मिळणार जनते आमच्याच बाजूने राहणार सरकार म्हणून किंवा न्यायदेवता म्हणून न्याय मंदिर म्हणून ते सुद्धा आमच्याच बाजूने राहणार कारण हे देतो म्हणले होते यांनी आमचे फसवणूक केली जर यांनी न्याय दिलं तर कारण यांनी फसवणूक केली सगळीकडून जनता म्हणून आम्हाला न्याय मिळत आणि द्यावाचं लागणार मग जर का मुंबईला काही गनिम कावा करायचं आहे का तुम्हाला असं नाही म्हणून त्याचीच खबरदारी घेते का सरकार आणि गनिमकावा कावा करतो आम्ही सगळं ओपनच बोलतो तुमच्याकडं आता आम्ही ती वेळेस सांगूच म्हणलं ना त्याला आता गणिम कावं थोडं म्हणता येणार आहे काय ते तेवीसला सांगू आम्ही ओपन त्याच्यानंतर काय तुम्हाला अपेक्षित पण मला सांगा काय नोटीसा गरज आहे मुंबईत जाऊ नका म्हणून नोटीस देतात काय तुम्ही आम्हाला कशामुळं तुम्ही कशामुळं नोटीस देणार आम्हाला बरं त्याच्यानंतर ठरलं जर तरचा विषय मग मुंबईत जाऊ नका म्हणता तुम्ही आम्हाला काय जमावबंदी फमावबंदी काय लावली जमावबंदी मग कसं बघायचं आम्ही सहल कशी असतो कसं बघायचं मग वाटून वा फुटाचं लावा दण मग आमच्या मध्ये तुटक तुटक राहा म्हणून काय डोका लावतात जरंगे पाटील जर समजा आरक्षण चोवीस तारखेनंतर आर दिलंच नाही मात्र सरकारनं शब्द दिला होता तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही जाब विचारणार हे कायद्याच्या दृष्टीनं विचारणार का सगळं कायद्यातून राहूनच करणार का सगळं मग बे कायद्यात काय महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झाले म्हणून कायद्याच्या राज्यात राहतो ह्या गावात ग्रामसंस्था दे इथं या ग्रामपंचायतने नागरिक नागरिकत्व दिलंय म्हणून इथं राहतोय काय त्याच्या बाहेर थोडंच ही काय द्यायचंच ही आता मुंबईत जर आमच्यामुळे जमावबंदी आहे मग रेल्वे स्टेशनवर रोडवर डांबरावर हिंडता नाही मोठी गर्दी असते त्यांना बी टाकणार का माहिती तुम्ही आता ती जमावबंदी नाही म्हणतायत का त्याला तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही काय चाललो आम्ही कामालाच चाललो ना जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसल त्याच्यावर कारवाई करावी लागेल मग मंत्रालयात सुद्धा गर्दी असते मंत्र्या मंत्र्याची तुम्हाला पुरेमध्ये टाकावं लागते मग आमदाराच्या बंगल्यापुढं मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते मान्य आहे भाओ पत्रकार बांधवांना मग मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते जमावबंदी त्याचा अर्थ असा आहे की पुरेमध्ये टाकणार का मग सगळीकडं असते रेल्वे स्टेशन पुढं गर्दी विमानतळापुढं गर्दी एस टी स्टँडला गर्दी त्यांना मध्ये टाकणार त्यांना कारणं सांगणार का तुम्ही ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चालले आहेत म्हणून गर्दी आणि मग आम्ही काय चाललो आम्ही कामाला चाललो ना मराठा आरक्षण दे म्हणाला ते जर कोणी रेल्वेनं फिरायला चालले असले तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोच ना वाहनं मिळणार म्हणून हाय त्या वाहनात चाललो मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो काय तू आम्हाला दे मग तू वाहनं लो त्याच्यात बसतो आम्ही असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात असं नाही चालणार तुम्हाला जिथं नाही आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे समानता कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे लोकशाहीत आणावं लागणार आहे तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी आहे तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे तुम्ही गर्दी करू नका कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाने बसायचं मग ती रेल्वे गेल्यावर दुसरी उतरते आणि दुसऱ्या थांबायचं मग गर्दी नाही झाली पाहिजे एकाच माणसाने एकाच रेल्वेत जायचं मग